विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान होत आहे. पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होते आणि या सोहळ्यासाठी हजारो भक्तगणांनी शेगावमध्ये एकच गर्दी केली आहे. तर आपण पाहतोय शेगावची ही दृश्य आहेत. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान होत आहे. पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होते आणि या सोहळ्यासाठी हजारो भक्तगण या ठिकाणी जमा झालेले आहेत. ते पालखीचं दर्शन घेत आहेत. शेगावच्या या पालखी प्रस्थान सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी. पाहूया.
जून आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे ते श्री संत गजानन महाराज मंदिर shegaon. आज गजानन महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. महाराज पंढरपूरकडे रवाना होत आहे. हे बघण्यासाठी हजारो भक्तगण संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेले आहेत. पाहताय भक्तगणांची गर्दी, संतनगरी shegaon मंदिर परिसरातली ही गर्दी आणि ही दृश्य आपण पाहतोय. गजानन महाराजांच्या पालखीचं म्हणजे ही पालखी पंढरपूरला जाण्याचं हे पंचावन्न वर्ष आहे. एकूण तेराशे किलोमीटरचा हा प्रवास असतो. जाताना साडेसातशे किलोमीटर आणि येताना साडेपाचशे किलोमीटर असा हा तेराशे किलोमीटरचा प्रवास gajanan maharaj करत असतात. आणि या पालखी सोहळ्याला फार महत्त्व आहे, म्हणूनच ही गर्दी शेगावमध्ये आज रोजी होत असते. आणि ही पालखी प-, आषाढी एकादशीसाठी निघालेली आहे. त्या ठिकाणी पंढरपूरला जाऊन विठू माऊलीच्या आशा आषाढी एकादशी, अ, पूर्ण, अ, करून हे गजानन महाराजांची पालखी परतीचा प्रवास करत असते, एकूण तेराशे किलोमीटरचा. आणि या पालखीला पाहण्यासाठी भक्तांची गर्दी आपण पाहतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह मी मयूर निकम, झी मीडिया, shegaon, Buldhana.
Zee चोवीस Taas.